दोन डोंगरांमध्ये बांधलेल्या दोरीवर चालत असलेल्या तरुणीचा व्हिडिओ बघताना अनेकांच्या हृदयात भरली धडकी. जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना नेहमीच काहीतरी रोमांचक करायचं असतं. लोक जगापेक्षा वेगळं करण्याच्या नादात असतात, पण या गोष्टी अनेकदा खूप खतरनाक असतात आणि सामान्य लोकांना अजिबात जमणं शक्य नसतं. सध्या सोशल मीडियावर सध्या एका मुलीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात ती एका दोरीवर चालताना दिसत आहे आणि खाली खोल दरी आहे. ती एका खोल दरीवर बांधलेल्या दोरीवर चालत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही नक्कीच अवाक व्हाल. ॲट the rate कौस्तिक फुकरा नावाच्या इन्स्टा अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यात ही तरुणी दोन डोंगरांच्या मध्ये बांधलेल्या दोरीवर चालताना दिसत आहे. हे काम करणं काही सोपं नाही, यासाठी मोठी हिंमत लागते. यात सगळ्यात हैराण करणारी बाब म्हणजे तिला सपोर्टसाठी दोरी किंवा काहीच दिलेलं नाहीये. अर्थात सुरक्षेच्या दृष्टीने काही ना काही नक्कीच केलं गेलं असेल, पण ते दिसत नाहीये. तुम्ही बघू शकता, दोन डोंगरांच्या मध्ये असलेल्या दोरीवर दरीवर दोरी बांधली आहे आणि त्यावर तरुणी चालत आहे. या तरुणीचं नाव फेथ डिकी आहे आणि तिच्याकडे दोरीवर चालण्याचा पंधरा वर्षांचा अनुभव आहे. ती एक प्रो हायलायनर आहे. या व्हिडिओला आतापर्यंत दोन कोटी व्ह्यूज मिळाले आहेत, तर शेकडो लोकांनी यावर कमेंट्स केले आहेत. एकाने लिहिलं आहे की याला स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणतात, तर एका व्यक्तीने या व्हिडिओवर प्रश्न उपस्थित केला आहे. तो म्हणाला की हा व्हिडिओ फेक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.